नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. अवैध रेतीची वाहतूक करताना दोन ट्रॅक्टर केले पोलिसांनी जप्त. घाटंजी तालुक्यात रेतीची तस्करीचा गोरखधंदा जोमात सुरू, महसूल विभाग मात्र कोमात. दिनांक 18ला सकाळी 9च्या दरम्यान मानोली रोडने रेती भरलेला एक ट्रॅक्टर तर मानोली ते किन्ही रोडने रेती भरलेला एक ट्रॅक्टर घाटंजी पोलीस ठाणेदार निलेश सुरडकर यांच्या मार्गदर्शनात जमादार प्रवीण तालपोपुलवार, जमादार निलेश कुंभेकर, जमादार धनंजय मडावी यांनी पकडून पोलीस स्टेशनला जमा केले. ट्रॅक्टर मालक आकाश राजू भोजवार, अविनाश नामदेव गेडाम यांच्या विरोधात रेती चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास घाटंजी पोलीस करत आहे. वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.